स्वागत आहे आपल्या मराठमोळ्या चॅनेलमध्ये, ज्याचं नाव आहे मावळ माती. आणि हो, चॅनेला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
नमस्कार मंडळी. आज आपण वडगाव येथील किसन सोपान पिंजण यांचा सरपंच या बैलाची उर्से मावळ या सेकंदाच्या घाटावर आज आपण थोडक्यात बाईट घेणार आहोत. आज या गाडीनं घाटाचा राजा 3 वाजेपर्यंत रेकॉर्ड ब्रेक केला. 3 नंतर आता घाट फुटला आहे, तरी आज घाटावर दुसऱ्या क्रमांकावर गाडी आहे. तरी आपण या बैलाविषयी थोडक्यात बोलणार आहोत. नमस्कार दादा.
नमस्कार.
दादा, आपलं नाव सांगा.
माझं नाव ओमकार किसन पिंजन, राणा वडगाव मावळ.
वडगाव मावळ. आपल्या खोंडाचं नाव, बैलाचं नाव काय?
सरपंच.
सरपंच. दादा, बैल किती वर्ष आलं आपल्याकडे?
बैलाला 2 वर्ष आले आपल्याला.
2 वर्ष आले. आता सध्या किती जाती आहे बैल?
बैल आता 6 जाती.
6 जाती. बैल मावळ तालुक्यामध्ये सेकंदाच्या घाटावर कुठल्या कुठल्या बैलाबरोबर धावला?
भरपूर बैलाबरोबर धावला.
असं टॉपच्या बैलाबरोबर कुठल्या धावला?
टॉपचं बैल झालं तर देवराम शेठ गायकवाड त्यांच्या हरण्याबरोबर गेलेला आहे. त्याच्यानंतर अशी भरपूर बैल आहे. आता आता सीझन गेला त्याच्यामुळे लक्षात आता काही नाव कोणाची येईना.
तकदीर झाला, तकदीर झाला, दिनेश मराठेचा काळू झाला.
तकदीर आहे, त्याच्यानंतर भरपूर दिनेश मराठे यांचा काळू आहे, भरपूर बैल आहे.
बैल आता सध्या कुणाच्या नियोजनात असतो?
काय नियोजन आपलं सगळं, सगळे भाऊ मंडळी, आमचे सगळे मित्रमंडळी, आमचे सगळ्यांचे नियोजन.
तुमच्या ग्रुपचं नाव काय?
सरपंच बैलगाडा संघटना.
सरपंच बैलगाडा संघटना. आज याच्यामध्ये कोण धावला?
रायबावाळा.
रायबा पाव. आजची गाडी किती सेकंद झाली?
11.26 मिनिट.
सव्वीस झाली. बैल आपला फक्त सेकंदाच्याच घाटावर पळतो का अजून कुठं कुठं धावतो? पिंजोड.
तो पहिला 4 बैलामध्ये पळत होता.
अच्छा.
पहिला नाशिकला पळायचा छकडीला घोडागाडीमध्ये.
अच्छा.
त्यानंतर आपण खरेदी केला. 1 वर्ष तो याला पळाला 4 बैलामध्ये.
चालेल.
1 वर्षानंतर आपण त्याला छकडीमध्ये घेतला.
सेकंद. बैलाची खरेदी कुठली?
नाशिक.
नाशिकची. मालकाचं नाव सांगता येईल?
नाही, नाशिकवरनं पोपट नेरे ते कडूसचे, त्यांनी आणला होता आणि त्यांच्याकडनं आपण खरेदी केला.
बैल गोठ्यावर कसा आहे, शांत आहे का मारतो वगैरे?
नाही, गोठा थोडा राग रागतो.
रागीट.
मारतो.
घरी कोण कोण नियोजन करतं?
घरी काय मोठा भाऊ येतो.
अच्छा, हे दादा.
तुम्ही सांगा दादा, तुमच्या नियोजनात बैल असतो, बैल घरच्या माणसांना मारतो का?
हा, घरी थोडा ॲग्रेसिव्ह असतो.
आता पावसाळ्यात 4 महिने बैल थांबून होता का बिनजोड वगैरे केली?
थांबून होता. नाही, थांबून होता. त्याला थोडा सराव होता, चालणं होतं, थांबून होता.
थांबून होता. काय सराव त्यांच्या पावसात?
सराव म्हणजे फक्त चालायला नाही त्याला.
बैलाच्या खुराकाविषयी कसं काय म्हणजे काय
त्याचा खुराक जसा रेग्युलर असतं बैल आंबून ते त्याला चालू आहे.
चालू आहे? सुट्टी का ओली वैरण?
त्याला आता हे 12 महिने सुट्टीचे.
सुकी वैरण. या बैलाबरोबर घरी कुठला बैल म्हणजे बांधता बरोबर?
घरी त्याच्याबरोबर रायबा जो त्याच्या संघ आज पळाला तो पण आमच्या घरचाच बैल आहे. रायबा आणि खंड्या म्हणून आहे, हे दोन बैल त्याच्याबरोबर घरी असतात.
शर्यत घाटावर तुमचा घरचा साज धावतो की जुगलबंदी करता?
आम्ही ह्याच्या माग जुगलबंदीत धावत होतो, पण ह्या सीझनपासून आमच्या घरचीच गाडी पळती, म्हणजे घरचाच साज पळतो.
याचा आठवणीतला एखादा घाट सांगा.
त्याच्या आठवणीतला घाट म्हणजे ज्या क्षणात ज्या टायमिंगला आम्ही त्याला विकत घेतला समोरच्या मालकाकडनं. बैलगाडा हा क्षेत्र आम्ही लय जुन्यापासून करतोय, पण आमच्या अख्ख्या लाईफमधला सगळ्यात मोठा घाट गाजवलेला म्हणजे मागच्या वर्षीचा पहिला घाट तो उर्शाचाच.
वर्षाचा घाट. दादा, तुमचं संपूर्ण नाव सांगा.
मी प्रतीक किसन पिंजर.
पिंजर. आणि तुमचं या बैलाशी कसं आहे म्हणजे रिलेशन?
त्याचं खाणं पिणं मी, माझा भाचा समीर वैले, आम्ही गोठ्यावरचं बघतो. खायला प्यायला आम्ही टाकतो. आम्हाला दोघांना सोडून तो खायला प्यायला टाकायचा असेल तर चिडचिड करतो, जवळ येऊन देतो.
लहान पोराबाळांविषयी कसं काय?
लहान मुलं त्याच्यापाशी गेलं ना तो अजिबात काय नाही, शांत आहे एकदम. लहान मुलांना तो बिलकुल काय आतापर्यंत तर कधीच त्याने काय धक्का लागला नाही.
याची गाडी कोण कोण आणतं दादा?
त्याची गाडी अक्षय टाकळकर आणतो, डॉल्बी आणतो, राहुल कुठे आणतो.
अच्छा, अक्षय टाकळकर तुम्ही का? दादा नमस्कार. तुम्ही आज या सरपंचची गाडी किती वेळा आणली?
तर मागच्या सीझनला मीच आणत होतो, पण आता माझ्या पायाला जरा लागल्यामुळे ॲक्सिडेंट झाल्यामुळे जरा आज मी नाही बसलो गाडी.
याची सुट्टी कशी?
ते पाच.
चांगली आहे का सुट्टी? पुढे निशाणाला काय थांबतो का?
नाही नाही नाही, एकदम लेंथ दोरी आहे आणि जो स्पीड खाली असतो तोच वरती असतो.
पुढे थांबतो का निशाणावर?
नाही नाही, पुढं फार धागा तुटल्यावरती काय ओढल्यावर.
तुम्ही आता याला किती वर्षाला आणतो?
1.5 वर्ष होता.
1.5 वर्ष. बाकी कसं वाटतं तुम्हाला याचं भविष्य कसं
भविष्य आता काय ते केले पूर्ण त्याने, काही विषय नाही.
वाटतं? तुमच्या आठवणीतलं कुठला घाट
माझ्या आठवणीतला हो, चांदखेड आणि औंढ.
औंढ्याचं का? औंढ्याला किती झालं?
त्याला किती असेल?
5 नंबर.
5 नंबर, 5 नंबर.
धन्यवाद.
सुंदर होता.
सुंदर. हा हा स्वप्नील तर
ठीक आहे दादा, तुम्ही बरेच दिवस बैलाबरोबर असता, त्यामुळे बैलाचं नाव अजून कोण कोण बैलाविषयी बोलू शकतो?
हरण्या होता औंढ्याला.
बोला.
देवराम भाऊंचा हरण्या होता औंढ्याला, त्याच्याबरोबर
अच्छा, आवड्या बरोबर तेव्हा फायनल झालं.
फायनल झालं. ज्या ज्या टायमिंगला हरण्या आणि सरपंचची गाडी पळाली त्या त्या टायमिंगला गाडी गुलालात राहील.
अच्छा, बरोबर. अजून तुम्हाला म्हणजे सरपंचचा मावळ तालुक्यातला आठवणीतला खास कुठला गुलाल?
चांदखेड झाला.
चांदखेडचा झाला, पण आता त्याचा सगळ्यात मोठा आठवणीतला गुलालातला घाट आणि न विसरणारा हा उर्शी राहणार, उर्शी मावळ राहणार.
हा, वर्ष या वर्षाचा आणि गेल्या वर्षाचा.
हा,
अजून बैलाविषयी कोणाला बोलायचं? धन्यवाद मित्रांनो, तुम्ही आज मावळ माती यूट्यूबवर सरपंच या बैलाची थोडक्यात बाईट दिली. दादा, बैल मालकाचं एकदा संपूर्ण नाव सांगा.
बैल मालकाचं संपूर्ण नाव किसनराव सोपानराव पिंजण, राहणार वडगाव मावळ. आणि आमचा ग्रुप आहे सरपंच 7772 संघटना
बैलाचं नाव सरपंच.
सरपंच.
धन्यवाद मित्रांनो, तुम्ही आज मावळ मातीवर आपल्या सरपंच बैलाची मुलाखत दिली. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. बांधा.